लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जीवघेणा नायलॉन मांजा विक्री आणि वापरण्यावर बंदी करण्यात आल्यानंतर आता थेट तडीपारीची कारवाई देखील केली जाते. पोलीस प्रशासनाकडून याची तयारी देखील करण्यात आली. नायलॉन मांजाची तस्करी करण्याचे धक्कादायक प्रकार दिवसेंदिवस उघडकीस येत आहेत. सातपूर पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार काल सायंकाळी सातपूरच्या त्र्यंबक रोडवरील I T I मैदानाच्या मागे काही तरुण नायलॉन मांजाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती डीबी पथकाचे पोलीस शिपाई सागर गुंजाळ यांना प्राप्त झालेली होती. त्यानुसार वरिष्ठ निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचत हवालदार दीपक खरपटे, भूषण शेजवळ, सागर गुंजाळ, योगेश गायकवाड यांनी शनिवारी रात्री सात वाजेच्या सुमारास I T I मैदानाच्या मागे पल्सर दुचाकीवरील दोघे संशयित युवकांची तपासणी केली असता त्यांच्याजवळ असलेल्या एका गोणीत नायलॉन मांजाचे तब्बल तेवीस गट्टू आढळून आलेले आहे. अधिक माहिती घेतली असता सिडको परिसरात राहणारे ओम साहेबराव भामरे आणि ओम कैलास पवार अशी या दोघा संशयितांची नावे समजली आहे. त्यांच्याकडून सातपूर पोलिसांनी बंदी असलेल्या नायलॉन मांजाचे विक्रीसाठी आणलेल्या तेवीस गट्टू तसेच पल्सर गाडी असा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे.
आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना माननीय नाशिक जिल्हे शहराचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक सर, माननीय राऊत मॅडम व Shri A C P Deshmukh sir यांच्या आदेशाने नाशिक शहरामध्ये जो मांजा विक्री होतो, मांजा विक्री होऊन पतंग चालतात, त्याच्यावरती लोकांचे जीव घेण्या प्रकार घडतात. असा प्रकार एका बॉम्बेला आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर झालेला आहे. सदर याच्यामध्ये तो मयत झालेला आहे. त्यामुळे आपल्या सी पी सरांनी असा आदेश केलेला आहे की सदर मांजामुळे लोकांचा जीव जातो, त्यामुळे त्याच्यावर तडीपाराची कारवाई आम्ही करणार आहे. त्याप्रमाणे मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पंकज भालेराव सर यांच्या आदेशाने आम्ही पोलीस स्टेशनला असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की I T I signal त्याचा जो मोकळा परिसर आहे तेथे दोन तीन लोक गा मांजा विक्री करतायत. त्याप्रमाणे आम्ही दोन पंचांना बोलावून घेऊन आमची टीम सागर गुंजाळ, भूषण शेजवळ व दीपक खरपडे यांच्या मदतीने आम्ही जाऊन सदर ठिकाणी छापा घातला असता ते एक गाडीवरती एका गोणीमध्ये वीस गट्टू नॉयनालचे चेक केला असता असा मांजा मिळून आला. त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याची काम चालू आहे. सदर आरोपींचे नावे ओम साहेबराव भामरे, सिद्धिविनायक सोसायटी कामटवाडी येथे राहतो तो, आणि ओम कैलास पवार, वय अठरा वर्षे आहे त्याचं, तो पण शिवशक्ती चौकातच राहतो. सर्व दोघे पण सिडकोचे आहे, परंतु जी मांजाची विक्री होती ती I T I मोकळ्या मैदानावर त्यांचं काम चालू होतं. एका गट्टूची किंमत साधारणतः पाचशे चढ्या भावात विकायचं काम चालू असताना आम्ही रेड केली. त्यामध्ये आमच्या वरिष्ठांचे आम्ही भालेराव सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि माननीय आयुक्तांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आलेली आहे.
दरम्यान या कारवाईत दोघा संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या प्रकरणी आता पुढील तपास उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.